फक्त ऊस पिकाला कायदेशीर भाव मिळतो, इतर पिकांना हमीभाव मिळत नाही. त्यासाठी आपण संघर्ष सुरू केलाय. त्यासाठी 21 पक्षांचा पाठिंबा घेतलाय. मात्र मुदत संपल्यानं हा प्रश्न प्रलंबित राहिलाय. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपल्याला संसदेत जायचंय. त्यासाठी या निवडणुकीत आपल्या पाठीशी राहावं असं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलंय. शिरोळ तालुक्यातील अकिवाट लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळाव्यात ते बोलत होते. शिरोळ तालुक्यातील अकिवाटमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा मेळावा माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांच्या उपस्थितीत शेट्टी यांची गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सभा झाली. सर्वसामान्य शेतकऱ्यांची कट्ट्यावरची भाषा संसदेत मांडणार आहे. आजपर्यंत दिल्लीत धोरण ठरतंय आणि इथल्या शेतकऱ्यांचं मरण होतंय. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असल्याचा आरोपही राजू शेट्टी यांनी केलाय.
घराकडे ईडी आली म्हणून समजा, एक तर भाजपमध्ये जा नाहीतर ईडीच्या कारवाईला तयार राहा, अशी स्थिती या देशामध्ये आता तयार झालेली आहे. जो ईडीला घाबरत नाही, जो सीबीआयला घाबरत नाही, जो इन्कम टॅक्सला घाबरत नाही, तोच दिल्लीमध्ये खणखणीत आवाजामध्ये बोलू शकतो. सध्या तरी तुमच्या समोर माझ्याशिवाय दुसरा पर्याय आहे असं मला वाटत नाही, म्हणून तुम्ही मला मत दिलं पाहिजे असं माझं आग्रहाचं सांगणं आहे.
या निवडणुकीत नागरिकांनी आपल्या पाठीशी राहावं असं आवाहन शेट्टी यांनी केलंय. सभेला सावकार मादनाईक, स्वाभिमानी युवा आघाडी तालुका अध्यक्ष बंडू पाटील, माजी सरपंच विशाल चौगुले, SD Halingale, Jayashree Patil, Shirol panchayat समितीच्या माजी सभापती सुवर्णा अपराज यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.